अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 डोकं कसं तड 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 डोकं कसं.
Once more! Once more! Once more!
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 डोकं कसं तड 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 डोकं कसं.
ओके तर गाईज जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच आहे, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. जर तुम्हाला पण अशाच प्रकारे न्यू ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करायचा असेल तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त व्हिडिओपर्यंत वॉच करायचं आहे, कुठे स्किप नाही करायचं आहे. आजचा जो व्हिडिओ खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. आजचा जो व्हिडिओ ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे काइन मास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही एडिटिंगमध्ये मी मटेरियल यूज करत असतो ते सर्व काही तर टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि टेलिग्रामला तुम्हाला डिस्क्रिप्शनमधनं जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare पण सर्च केलं तर आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझीच तुम्हाला काही बोलायचे असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही मला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती अशाच एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळतील आणि व्हायरल रीलचे ट्युटोरियल पण शिकायला मिळतील. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्रिएट न्यूचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नऊ पॉईंट सोळाचा हा जो रिसिव्ह आहे हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करून नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता एक सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे झिरो पॉईंट फायच्या एक पॉईंट पुढं ठेवायची फक्त तुम्हाला. ठीक आहे, एवढं ठेवायची आणि बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला मी सगळ्यात पहिले एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे, तो ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला एक लेअरचा ऑप्शन असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं मी एक व्हिडिओ दिलेला, हा व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली एक अट्रॅक्ट ॲडिओ दिसत असेल, बघू शकता, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हा जो व्हिडिओ आहे आपल्याला इथनं डिलीट करून टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला जे ऑडिओ आहे ते ऑडिओ इथं ॲड झालेलं आहे, आपल्याला व्हिडिओची काही गरज नाही, तर आपण व्हिडिओ कट करून टाकूया. त्यानंतर आता आपल्याला याला बीटनुसार जे समोरील पार्ट कट कट करायचा आहे ओव्हरली व्हिडिओचा, तर आपण थोडंसं ऐकून घेऊया.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड तड
तर इथं बघू शकता सिम्पली पहिली बीट इथं पडते, ठीक आहे. इथं बघू शकता तुम्हाला थोडीशी बीट वाढलेली आहे. तर सिम्पली तुम्हाला इथंपर्यंत यायचं आहे, पा पाच सेकंद नऊ पॉईंटपर्यंत यायचं आहे. आणि इथं कैचीचं ऑप्शन असेल यावरती तुम्हाला क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक मीडियाचा ऑप्शन असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि समोरील जे फोटो आहे ते तुमचे फोटो तुम्हाला सिम्पली इथं ॲड करायचे. जिथपर्यंत आपला ऑडिओ आहे तिथपर्यंत तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी आता सगळ्यात पहिले फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता मी लास्टपर्यंत फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं याला बीटनुसार जे मॅच करायचे, ठीक आहे. तर आपण थोडंसं ऐकून घेऊया. तर आपण सगळ्यात पहिले करायचं काय, इथे बघू शकता तुम्हाला या फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक ग्राफिक्स ॲड करून घ्यावं लागेल. बघू शकता ही वाली ग्राफिक्स आहे, ही तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल, ही तुम्हाला काइन मास्टरमध्ये मिळणार नाही. आणि बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला ग्राफिक्स कसे ॲड करायचे यामध्ये, तर तो व्हिडिओ तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. क्वालिटी इफेक्ट कसा ॲड करायचा तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. तर सिम्पली यामधलं तुम्हाला नऊ नंबरचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे आणि इथं तुम्हाला तीन फोटोवरती नऊ नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता आपण ऐकून घेऊया, तीनवरती करावा लागतो का चारवरती, आपण सगळ्यात पहिले थोडंसं ऐकून घेऊया. तर सिम्पली आपण तीनवरती ॲड करूया आणि त्यानंतर बघूया पुढं. तर सिम्पली तुम्हाला तीन फोटोवरती ॲड करायचं आहे आणि चौथ्या फोटोवरती तुम्हाला त्याच क्लिक ग्राफिक्समधली चार नंबरची ग्राफिक्स इथं ॲड करायची, ठीक आहे. बघू शकता आता कशा प्रकारे ॲड होऊन जातं, एकदा प्ले करून बघूया. परत आपल्याला नऊ नंबरचीच क्लिक ग्राफिक्स ॲड करायची, ठीक आहे, या क्लिक ग्राफिक्समध्ये, ठीक आहे, अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता जसं मी ॲड करतोय तसं जिथं आपल्याला सॉन्गचं जे बीट कमी होत आहे जिथं आपल्याला चार नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे आणि बाकीच्या सर्व फोटोवरती तुम्हाला नऊ नंबरचाच ॲड करायचा आहे. तर आपण परत ऐकून घेऊया. आता सिम्पली इथं परत तुम्हाला चार नंबरचा ॲड करायचा आहे, तीन फोटोवरती हा ॲड करायचा आणि परत तुम्हाला नऊ नंबरचाच ॲड करायचा आहे तीन फोटोवरती, ठीक आहे. तीन फोटो झाल्याच्या नंतर तुम्हाला चार नंबरचा ॲड करायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता आता आपल्याला थोडंसं आपण इथे बघू शकता किती नंबरचा ॲड केलेला आहे, नऊ नंबरचा. तर सिम्पली आपल्या इथं एक लास्टला चार नंबरचा ॲड करावा लागेल. त्यानंतर परत आपल्याला बघू शकता अशा प्रकारे जसं की मी ॲड केलेलं आहे, ठीक आहे. आणि कोणती स्टेप कळली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आपण थोडंसं प्ले करून बघूया आता परफेक्टपणे झालेलं की नाही.
एकदम परफेक्टपणे बीटनुसार मॅच झालेलं आहे, तुम्हाला प्ले पण करून दाखवलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता जिथं आपला पहिला फोटो निघतोय सिम्पल इथं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथलं मी एक व्हिडिओ दिलेला आहे, बघू शकता हा वाला व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं हा इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे आणि कैची साईडच्या ऑप्शन जाऊन याला तुम्हाला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. आणि व्हिडिओमध्ये लोगो खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हाच समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. जर तुमच्याकडे लोगो नसेल किंवा बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लोगो कसा बनवायचा तुम्ही तो व्हिडिओ बघून लोगो बनायला शिकू शकता. तर इथे बघू शकता मी लोगो पण ॲड केलेला आहे आणि लास्टपर्यंत लोगोची लेंथ पण घेतलेली आहे. तर तुम्हाला प्ले करून दाखवतो व्हिडिओ आपला कसा बनवून रेडी झालेला आहे.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं तड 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 डोकं कसं तड तड.
तर बघू शकता एकदम कडकपणे बनवून आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती असेच एडिटिंगचे ट्युटोरियल बघायला मिळते आणि व्हायरल रीलचे पण ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।